शिकवलं, कसं राहावं शिकवलं. रसिकांमध्ये विरस्त्री उत्पन्न करण्याचं काम शाहिराचं आहे. कसं वागावं म्हटल्यावर विषय आठवला. साधगाली आत्माराम ऐक जनार्दना, सावधान हिंदुस्थान झाला भूतखाना. शाहीर आत्माराम पाटील शाहीर ज्ञानेश्वर सांगतात, मनुष्या सावधान रहा, अति कोपता कार्य जाते लयाला, अति नम्रता पात्र ठरते भयाला. अति काम ते
अहो दोन मिनिटं थांबा की, थांबा दादा. जाऊ देत की, मला ते महत्वाचं आहे. घेऊन काय करू त्याला?
अति काम ते कोणतेही नसावे आणि प्रमाणामध्ये सर्व काही असावे. म्हणून ते प्रमाण कसं असावं या शाहिरीतल्या एका बाजामधून, त्याचं नाव आहे फटका. अनंत फंदी काय सांगतात? काय काय? बिकट वाट वही वाट नसावी, बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको. हो आ. चाललेला कार्यक्रम ज्यांना आवडतो त्यांनीच लोक फक्त टाळ्या वाजवा, कारण की तुमच्या मनामध्ये काय चाललंय हे मला कळलं पाहिजे. कारण की माऊली सांगतात मी नाही, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. माझ्या कंठामधून येणाऱ्या स्वराने तुमचं मन आनंदी व्हावं, हाच हेतू आजच्या शाहीर महोत्सवाचा आहे. म्हणून अनंतबंदी काय सांगतात? बिकट वाट वही वाट नसावी, चोपट मार्गा सोडू नको, संसारामध्ये ऐसा आपुल्या उगाच भटकत फिरू. बिकट वाट वही वाट नसावी, चोपट मार्गा सोडू नको, संसारामध्ये ऐसा आपुल्या.
माझा जीवाचा सखा, शिवाजी विद्यापीठामधला माझा मित्र, उत्कृष्ट असा ढोलकी वाजवतो कौस्तुभ शिंदे, ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आमचे अक्षय कोडोले सर, अहो नाव घ्यावी तितकी थोडी आहे. चल चालस परी धरून निकालास, खोट्या बोला बोलू नको. मास्तर, आत्ताची आमची मेन तेच आहे, आम्हाला विचार करून खरं बोलावं लागतं. दहा वेळा विचार करावा लागतो खरं बोलण्यासाठी. तर शाहिरांचं काम काय आहे? चल चालस परी धरून निकाला, खोट्या बोला बोलू नको. अंगी नम्रता सदा असावी, राग कुणावर धरू नको. अंगी नम्रता सदा असावी, राग कुणावर धरू नको. अखेरची माझी दहा मिनिटं उरलेली आहे. जीवनाचं सार तुम्हाला या दहा मिनिटामध्ये सांगणार आहे. तुकाराम महाराज सांगतात, अभिमान आणि लाडियले, अभिमान आणि लाडियले, तुका म्हणे वाया गेले, तुका म्हणे वाया गेले. माऊली सुद्धा सांगतात गुरुजी, साचा आणि मवाळ, मिठले आणि रसाळ, अक्षर जैसे कल्लोळ अमृताचे. तर आमचं बोलणं कसं असावं? साच असावं, शुद्ध असावं आणि मवाळ असावं. म्हणून आनंद फंदी सांगतात, तू राग कुणावर धरू नको.
नास्तिकपणात शिरुणी जनांचा, नास्तिकपणात नास्तिकपणात शिरुणी जनांचा बोला बोल्या घेऊ नको. भली बुराई करताई पण अधर्मी मार्गी शिरू नको. संसारामध्ये जा बोल्या. शाहीर अनंत फंदी पुढच्या कडव्यात सांगतात, अखेरचं कडवं. वा वा. कातड्याच्या कानाने शाहीर ऐकाल तर काही कळणार नाही. तुका म्हणे असावे जातीचे येड्या गबाळ्याचे काम, मनाचा कान करून ऐका, एक अक्षर ना अक्षर तुम्हाला कळेल. वर्म काढून शरमायाला दरा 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 दरा. वर्म काढून शरमायाला कुणी कुणाला बोलू नको. एकच कडवं राहिलेला, अखेरचा प्रश्न विचारतो आणि थांबतो. कुणा कुणाला वाटतं देव आपल्या घरी यावा, जरा हात वर करा. मग तिकडं तुम्हाला वाटतं कुणाला? हात वर करा. बरं, हात खाली करा. कुणा कुणाला वाटतं देवाच्या घरी आम्ही लवकर जावं, जरा हात वर करा. हे बघा, ही वैतागलेली आहेत, एकदा तर सोड बाबा. तर अध्यात्माला आम्ही समजूनच घेतलं नाही. अध्यात्म आणि शाहिरीचं नातं काय हे आम्हाला आजपर्यंत कळलं नाही. का शाहिराच्या फेट्या तुरा असतो. निलेश नमस्कार. अभ्यास असावा पण त्याचा भास नसावा. शाहिरीच्या फेट्याला पिढ्या किती असतात ह्याचा अभ्यास शाहिराने केला नाही. शाहिराच्या डबाच्या कड्याला.
वाद्या किती असतात ह्याचा अभ्यास शाहिरानं केला नाही. शाहिराची अंगठी म्हणजे काय ताई, शाहिराचं कड म्हणजे काय ह्याचा अभ्यास शाहिरानं केला नाही. सुरुवातीला इतका फुगा का असावा ह्याचा अभ्यास शाहिरानं कधी केला नाही. शाहिरीची सुरुवात तार सप्तकातनच का व्हावी ह्याचा अभ्यास शाहिराने कधी केला नाही. तोच केला शाहीर सम्राट बापूराव विभूते यांनी, म्हणून त्यांना शाहिरी मानाचा मुजरा. आता हे सगळं मी तुम्हाला सांगू शकलो असतो, कारण की ज्ञान ही वाटायची गोष्ट आहे आणि हे शिकावं शाहीर राजू राऊतांकडनं. अरे ज्ञान दिल्याने ज्ञान वाढतं हे मी तुम्हाला सांगू शकलो असतो. कोणा कोणाला ऐकायचं आहे त्यांनी हात वर करा, पण आता नाही, नंतरच्या पेटत. वर्म काढून शर्मायाला उणे कुणाला बोलू नको. ह्या कवडीत चौसष्ट कवडी का ह्याचा अभ्यास शाहिरानं केला नाही. तो अभ्यास करण्याचा दिवस म्हणजे आजचा शाहिरी महोत्सव आहे. म्हणून आनंदपंथी सांगतात, वर्म काढून शर्मायाला उणे कुणाला बोलू नको, बुडवाया दुसऱ्याचा ठेवा, बुडवाया दुसऱ्याचा ठेवा, करून हेवा झटू नको. एखादा युवक जातो मित्र ऐका दवाखान्यात आणि सांगतो, डॉक्टर साहेब माझ्या पोटात आजकाल लई दुखायला लागलेलं आहे. तो म्हणतो का? शेजारच्यानं बंगला बांधलाय तेव्हापासून. ही आमची वृत्ती बनलेली आहे. ह्या वृत्तीचा नाश करण्यासाठी वारकरी संप्रदायाने तुळशीची माळ गळ्यात घालायला सांगितलेले आहे. अरे अंगावरती सोनं असेल तर नजर त्या चोराची राहील, पण अंगावरती कवडी रुद्रा किंवा विठ्ठलाची माळ असेल तर दादा त्या परमात्म्याची नजर तुमच्यावर राहील. म्हणून वारकरी संप्रदायाचे पाईक व्हा. मी मोठा,
हा,
मी मोठा,
क्या बात है.
तर आमचा भ्रम काय झालेला मी मोठा शहाणा दडाया, गर्व बारा वाहू नको. अखेरच्या तीन मिनिटात एकच सांगतो, जे की आमच्या हुजूराने आम्हाला सांगितलं, माझ्या वडिलांची जी शिकवण आहे, माझ्या सद्गुरू स्वामी नित्यानंद महाराजाची शिकवण आहे दादा, ज्ञानाला वय नसतं, म्हणूनच ज्ञानेश्वर माऊलींनी सोळाव्या वयात ज्ञानेश्वरी लिहिली. आम्ही वाचत नाही, आमची शोकांतिका आहे. तुकाराम गाथा आहे, ज्ञानेश्वरी आहे, एकनाथी भागवत आहे, एक होता राजा लोककलेचा सर्वात दिग्गज ग्रंथ आहे, पण आम्ही वाचत नाही दादा, हीच आमची शोकांतिका आहे. आजकाल अभ्यास कमी आणि साधनं वाढली, त्यामुळं आम्हाला अभ्यासाकडे लक्षच देता येत नाही. म्हणून सर्व शाहिरांना, मी कोण काय मोठा नाही दादा, माझं पामर असं काय थोरपण, पायेची बाण पायी बरी. ह्या शाहिराची तळमळ एकच आहे, शाहीर हा स्टेजवर जसा नटतो, जसा राहतो, तसा अभ्यास त्या शाहिराचा असावा. आजकाल नवतरुणांकडे बघितलं की वाईट वाटतं दादा, युट्यूबवरचे दहा दहा मिनिटाचे पोवाडे करून शाहीर गातात. मित्रांनो, असं गाऊ नका, अभ्यासक व्हा, चांगले अभ्यासक बनवा, प्रसिद्धीपेक्षा कीर्ती करा. जी छत्रपती शिवाजीराजांनी केली, जी ज्ञानेश्वरांनी केली, जी दिग्गज शाहिरांनी इथं बसलेल्या प्रत्येक शाहिरांनी केली, ती कीर्ती तुम्ही करा. म्हणून शाहीर सांगतायत, मी मोठा शाना दडाया, गर्व भारा वाहू नको. ए वेड्या, एकाहून एक चढी जगामध्ये, मी कोणाला मिळवू नको. संसारामध्ये ऐका पडा. का आवडला का? गुरु आमचे शाहीर सम्राट. चला, गुरु आमचे शाहीर सम्राट. गुरु आमचे शाहीर सम्राट, गुरु कृपा दाट, कळसाला गाठ, शाहिरामी हाड मासाचे, काम नव्हे येड्या गवायाचे, तुका म्हणे असावे. देवानंद गुरुचा राज, देवानंद गुरुचा राज, देवानंद गुरुचा राज गातो गुणाज चढवून साज, सवी घेऊन मोन पंथ. कल्पना माता भाग्यवंत, नमितो गुरु नित्यानंद. स्वातंत्र्याचा
राहिलेल्या पाच मिनिटात.